स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव सांगायचा आहे.
सांगायचा होता पण सकाळी काय कामातच होते ना.
हां, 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 हां.
का तर घरी शेतीचं, गुरांचं, ढोरांचं सगळ्याचं काम.
हं, हं, हं. तर काम.
छोटा नातू ऍडमिट आहे, ती सगळं डबा बिबा द्यावा लागतो.
अरे, अरे! काय झालं त्याला?
त्याला आहे ना जुलाब उलट्या झाल्या म्हणून ऍडमिट केलं.
ॲडमिट केलं. हं, हं, हं.
आज सोडायचं होतं तर त्याला सकाळीच ताप आला.
अरेच्या! मग अजून ॲडमिट केलं.
त्याच्यामुळे परत रहित झालं.
हं. कुठून बोलताय तुम्ही?
पुण्यातून.
पुण्यातून. हां, हां. नाव काय तुमचं?
नाव आता सध्या नाही सांगत मी.
बरं, बरं.
पण पुण्यातून म्हणजे माझं तर अनुभव लई वेगळा, लई वेगळा, लई कठीण.
असू द्या ना. काय आहे आता तुम्ही सांगितल्याशिवाय तर कसं समजणार?
बरोबर आहे.
हां, किती वर्ष झालं म्हणजे किती दिवस झालं स्वामी सेवेत आहात तुम्ही?
स्वामी पहिल्यापासूनच मी अक्कलकोटला जाऊन आलेले. तिथं एक छोटासा मठ होता पुण्यात. पुण्यात होते राहायला, मिस्टर कामाला होते ना.
हं, हं, हं.
जायचं यायचं पण एवढं वेड नव्हतं, पण आज भक्ती होती. फोटो बिटो असा पोस्टर असं नाही का चिकटवलं होतं भिंतीला, त्याचा नमस्कार करायचं, जायचं मठात, हे असं चालू होतं.
हां, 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 हां. पण सेवा वगैरे काही घरात होत नव्हती ना?
हा, असं म्हणजे घरात नव्हता फोटो, असं आपला घरातच लावलेला होता पण साईडला होता.
हां, हां. म्हणजे आपल्या घरात डेकोरेशनचे फोटो असतात तिथे का?
अंगात तसं हा.
हं, हं, हं. बरं, बरं.
आता 7-8-10 वर्ष झालं दारात आमच्या रानातच घर आहे आमचं.
हां, हां, हां.
औदुंबराचं दार झाड आलेलं आहे, चांगलं मोठं झालंय आता.
अरे वाह, वाह! हां, हां.
दररोज त्याची पूजा करते. इथं आमच्या इथं बी मठ झालाय उरुळी कांचन तिथं होता, आता आमच्या इथंच आलाय. म्हणजे 2-2.5 किलोमीटरवरच आमच्या घरापासून स्वामी समर्थ.
अरे वाह! खूप छान झालं म्हणजे आले ना जवळ तुमच्या जवळ जाण्यासाठी.
हा हा. तिथं दर गुरुवारी कोण ना कोण कोण ना कोण जातो, बरं वाटतं तिथं गेल्यावर.
हो, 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 हो. खूप पॉझिटिव्ह वातावरण असतं ना?
हा.
मग तुम्हाला अनुभव काय आला?
अनुभव तुम्हाला सांगते ना. पहिलं माझ्या नातीचा सांगते, पोरीचा थोडक्यात.
बरं, बरं. थोडक्यात म्हणजे कसं काय झालं ते म्हणजे सांगा ना म्हणजे लक्षात येतं.
हा सांगते ना, म्हणजे थोडक्यातच सांगते, पण डेंजरची परिस्थिती होती.
हां. म्हणजे काय?
काय झालं त्याला, तिला हडपसरला होती, तिला शिफ्ट व्हायचं होतं स्वारगेटला.
हां, हां, हां.
आणि तिने मग ती मोठं लोखंडाचं कपाट असतं ना, त्यातले कपडे काढले.
हं, हं.
म्हणले आता तिकडे जायचे म्हणजे काय थोडं निवडक कपडे तिकडे न्यायचे जाया तिच्या शाळेसाठी. तिने स्वतःचा फ्लॅट हडपसरला घेतलाय आणि तिची शाळा आहे स्वारगेटला. मग तिकडे म्हणले भाड्याने राहू तात्पुरतं म्हणून कपडे.
हां, हां. मग शिक्षणासाठी जायचं होतं का? शिक्षणासाठी जायचं होतं?
हा, मग ती तिथंच राहायला आहे.
आता सध्या तिथंच आहे, फ्लॅट भाड्यानं दिला आहे.
हां, हां. हां, हां, हां.
आणि म्हणून तिकडं जायचं होतं म्हणून तिने कपडे काढले थोडी ती निवडक बाकीची पोरगी खेळता खेळता तवा तिसरीला होती, आता चौथीला गेली.
अरे वाह! हां, हां.
तिने आतमध्ये कपाटात शिरली, दार लावून घेतलं.
अरे!
मोठं कपाट हा लोखंडाचं.
अरे, अरे, अरे! हां, मग?
आणि ही परत काय बघाय गेली पोरगी माझी, तर पोरगी बारकी नात आतमध्ये, ही कपाट वडून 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 कटाळली, कसलंच निघाना.
आणि तिला कसं समजलं नाही?
मोठा लोखंडाचं कपाट हातभर पुढं आलं.
पण तिला कसं समजलं नाही की मुलगी आतमध्ये बसली ती?
लय ते आत पाळे, लय डेंजर पोरगी, एकच एकुलती एकच आहे, परत काय होऊन नाही दिलं त्यांनी, पण पोरगी लय अपाट.
हां, हां, हां. हां, पण आता ही कपडे बाहेर काढताना तिला ती मुलगी आत बसलेली नाही दिसली?
अहो ही कपडे काढून साईडला ठेवली तर ती आतमध्ये शिरली, तिला माहिती झालं ना, पण कपाटाचं उघडा ना.
हां, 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 हां.
ती धक्का देऊन हातभर कपाट पुढं आलं लोखंडाचं, सरकत सरकत पण ती निघानाच.
हां, हां, हां.
मग 4-5 मजली बिल्डिंग तिथं गेली सगळ्यांक, पण सगळे कामाला गेले 10-11 वाजेच्या दरम्यान, घरी पुरुष लोक कोण घरी आहे?
हो ना, हो ना. सगळी जॉबवर आपापल्या.
जॉब हा. आणि काय करायचं बाई कसलं. आणि ती सगळीकडे बघून आली, वर आली आणि ती बारकी नात म्हणली देव बाप्पा दार उघडू दे, आपोआप दार उघड कपाटाचं.
अरे बापरे!
हे बघ माझ्या अंगावर काटा आला आत्ता सुद्धा.
माझ्या पण. <laughs>
बापरे. आणि मग ती मनाने दार उघड,
नुसतं देव बाप्पा दार उघड म्हटल्यानंतर देव बाप्पा दार उघड म्हटल्यानंतर लगेच दार उघडलं.
आपोआप दार उघड. आणि पोरगी माझी एवढी तिला फोक जुलाब लागलं, ती तिला पार ऍडमिट धक्क्यानी ती उघडा ना, आणि काय होईल पोरीचं म्हणून ती आतमध्ये कोंडणारी बारकी नात ती व्यवस्थित, पण हिलाच ऍडमिट करायला लागली.
हां, घाबरली ना ती. घाबरली ना हो ती. ती घाबरली ना हो, तिला म्हणजे मुलगी सापडेना म्हटल्यानंतर.
सापडाय तिच्या समोरच तिने घेतलं लावून, पण ती कपाट उघडा ना, लॉक झालं, लॉक झालं.
ते लॉकच झालं. अच्छा, अच्छा, अच्छा. हां. हां, हां, हां.
असं नाही की हिला माहीत नाही, तिला माहिती आहे, पण ती उघडा ना.
हां, हां, हां. मला वाटलं तिला समजलंच नाही ती आत बसलेली.
नाही नाही, तिला समज ती कपडे ठेवायला गेली आणि दुसरी बघायला गेली तर ही जाऊन बसली आतमध्ये, आणि उघडाय गेली तर उघडा ना.
हां, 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 हां. म्हणजे लॉक झालं की निघालं. हां, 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 हां.
मग ती मनात म्हणली, ती बारकी पोरगी म्हणली फक्त देवबाप्पा दार उघडू दे, आणि मनाने दार उघड बाई. पुरीला मी इकडं गावाला आणली, ती 2-3 दिवस ऍडमिट करून तेव्हा ती व्यवस्थित झाली.
बापरे!
ती अनुभव लय डेंजर म्हणजे.
बघा. <laughs> हो ना, हो ना. खरोखरच म्हणजे एवढं त्याला एवढं आबदल्यानंतर सुद्धा निघाला नाही आणि फक्त नाव घेतलं आणि निघाला म्हणजे.
ती बारकी पोरीनी ती आईच्या तर काय डोक्यात, ती बिल्डिंग मध्ये गेली, सगळ्याला आवाज दिला तर कोणच पुरुष लोक नाही, सगळे ज्याच्या त्याच्या जॉबला गेलेली. आणि वर आली तर ही बाहेर आली, म्हणली आई, तिनेच वरूनच आवाज दिला आई मी बाहेर आले म्हणून.
अरे बापरे! <laughs> म्हणजे चमत्कारच झाला.
बघा
<laughs>
चमत्कारच.
नाही, खूप छान अनुभव आलाय ना तुमच्या दीदीला पण खरोखरच.
लई रेंज येते मस्त.
जे लहान मुलांचं ऐकतात म्हणतात ते काही खोटं नाही आहे ना.
हा हा, तिची तिथं आत्ता सध्या राहते ना आज बी.
हां, हां, हां.
दररोज तिथं बी औदुंबराचं झाड आहे, दत्ताची मूर्ती स्वामींची.
हां, हां.
दररोज ती आरतीला तिथं असती. ती माझी मुलगी तिला देवांची कपडे बिपडे शिवती, दररोज सेवा करते, भांडी बिंडी त्यांची सेवा चालू आहे. पण जरा आर्थिक अडचण आहे, चालायचं आपलं भोग असतात.
हो, हो, हो. हो, हो. नाही, नाही. आर्थिक अडचणीतून सुद्धा दूर करतात ताई स्वामी. हळू-हळू पण.
होईन होईन जरा आता त्यांचं बी कसं ह्याच आहेच असं कामाधंद्याचं वर खाली वर खाली होत चालूच असतं.
हो, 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 हो. तेवढा उतार-चढाव चालत असतो आयुष्यामध्ये.
बरं आता माझा सांगते. हा, वर खाली असतंच.
हो, हो, हो. नाही काळजी करायची पण स्वामी बघून घेतात सर्व काय.
हा, घेते ना घेते ना.
हं.
गेल्या वर्षी ती अक्कलकोटला जाऊन आली.
हं, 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 हं. मग आता चालू झालं असेल व्यवस्थित सर्व काय हळू-हळू.
हा, हाय हळूहळू तसंच वर खाली होतं असं.
हो, हो, हो.
एकदम व्यवस्थित गाडी रुळायला लागते ना, काय होतं काय माहिती, परत अशी व्यवस्थित <laughs> असंच होतं.
<laughs> नाही. असं असं काहीतरी म्हणजे होत राहतं व्यवस्थित हळूहळू होईल आता आणि आपण स्वामी सेवेत आल्यानंतर नाही एवढी काळजी करत बसायचं. स्वामी आहेत म्हणायचं, करतील व्यवस्थित.
अहो सेवा ती बी करी ती घरी, मंदिरात करी ती.
हं, हं.
आज शाळेत पुरीला घेऊन जाते तिकडं पुण्यात तर किती मोठे आहेत.
हो, हो, हो.
दररोज ती पाया तिला आरती सापडते म्हणजे सापडते.
काय सापडते?
आरती सातची
हां, हां, हां. आरती. हां, हां.
आरती घेऊनच येते ती.
अरे वाह!
हम्म.
हां, आणि तुम्हाला काय अनुभव आला?
माझं म्हणजे आमचं दोघं नवरा बायकोची अशी भांडणं झाली. जरा मी हडपसरला गेली ती कामाला, आता झालं 2 वर्ष रिटायर झालं.
हां, हां, हां.
जरा बाहेरच त्यांना नाद आहे.
अरे, अरे! हां, हां.
हा, आणि त्याच्यात अशी भांडणं झाली आमची, अशी भांडणं झाली, भांडणं झाली किरकोळच.
हं, हं, हं.
पण मी एवढं टेन्शन घेतलं तर मी कंप्लीट 1.25 महिना आहे ना, मी नुसतं चहा प्यायचे सकाळी देवाचा निवद, तेव्हा माझ्या डोळ्यातून पाणी येतंय.
<chuckles>
1.25 महिना असं काहीच खाल्लं नव्हतं मी.
हां, हां, हां. अरे बापरे! का?
हा,
म्हणजे एवढं टेन्शन?
एवढं टेन्शन तरी मी तिसऱ्या मजल्यावर, हा एवढं मला टेन्शन आलं.
अरे, अरे!
तिसऱ्या मजल्यावर हांडा घेऊन, पण एवढी पावर अशी सोमवारची, माझा सोमवार तर कायमचा उपवास आहे महादेवाचा.
हां. हां, हां, हां.
आणि भांडणं झाली, ती कामाला गेले आणि मी देवापुढं बसले.
हं.
महामूर्ती जे जप त्याच्या काहीतरी 20 का 21 माळा केल्या
कोणत्या जपाच्या?
महादेवाचा नाही का.
ओम नमः शिवाय. हां, हां.
नाही नाही, ते मृत्युंजय.
हां, महामृत्युंजय मंत्र. हां, हां.
हा,
हं.
आणि तेवढ्याच मंत्राने मला एवढी पावर आली ना, मी काय नाही खाल्लं ना, मला कशी भूकच नाही 6 महिना ती बी.
अरे बापरे!
हा, तुम्हाला सांगते, हा
म्हणजे तुम्ही काही थोडंफार तरी काय खात असाल की नाश्ता वगैरे थोडं?
देवाला मी निवड ठेवायचे ना, सकाळी चहा प्यायचे आणि सकाळी तेवढा निवदच खायचे, बाकी काहीच नाही.
हं. अरे बापरे!
आणि मग त्याच्यातच मला देवा स्वप्न पडलं.
हां.
दुसरी लाट लाट होती बघा करोनाची, शेवट शेवट म्हणजे ती लोक घाबरत नव्हती, काय नव्हती तेव्हाचा हा प्रसंग आहे.
हां, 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 हां. हां, हां, हां.
2021 असेल.
हो, हो. 2021 मध्ये झाला होता कोरोना.
शेवट शेवट नाही का, मग लोकांनी आजारी पडायची, घाबरत नव्हती, काय नव्हती, नीट बी व्हायची.
हां. हो, हो, हो. सर्दी खोकला आहे मग. हां, सर्दी खोकला ताप आहे म्हणायची त्याला.
हा हा, पण गोळ्या औषधं खाली की नीट व्हायची, म्हणजे अशी घाबरत नव्हती त्यावेळेस.
हां, हां, हां. हां, हां.
आणि मग ही अशी भांडणं झाली, सोमवारी भांडणं झाली आणि तिथं एक मंदिर आहे भेकराय माता म्हणून, माझ्याच मानाने तिला नारळ हळदी कुंकू घेतलं, तिच्या मंदिरात गेले, पण इतकं जीवाला बरं वाटलं तुम्हाला काय सांगू, लय भारी वाटलं.
हं, हं. हं. <chuckles>
जवळच होत तिथं.
हां, हां, हां.
तिथं एक असं माझ्यापेक्षा वयाने असं माझ्या पोराच्या वयाचं एक पोरगं आलं.
हां.
आता त्याला काय माझी माहिती व्यथा, माझा माणूस म्हणतो ना खायला अर्धी भाकर असावं पण टेन्शन नसावं,
नाहीच की. हो. नसावं. हो ना, हो ना. ते खूप महत्वाचं आहे.
आहे का नाही?
हो, हो.
तो म्हणला तुमचं महिन्यात टेन्शन जाईन, आणि त्याला काय माहिती माझं टेन्शन, पण तो म्हणला टेन्शन महिन्यात जाईन, नाव मागून म्हणला 2 वर्षात जाईल. तरी मी माझ्या मनात काय म्हणलं, 2 महिने नाही 1 महिने नाही, 2 वर्षांनी गेलं तरी बरं होईल, पण आता शिक थोडी थोडी गाडी रोडाव आली थोडी.
हं. हां, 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 हां. म्हणजे ते म्हणलेल्याला किती दिवस झालं?
2021 आता 25 चालू आहे.
हां, हां. म्हणजे 2021 मध्येच ती व्यक्ती तुम्हाला म्हटली की तुमचं टेन्शन 2 महिने.
हा, पोरग एक मंदिरात आलं आणि म्हणलं तू त्याला काय काय माहिती टेन्शन, पण तो मला असं असंच म्हणलं ना, आम्ही दोघंच होतो, तुमचं टेन्शन कमी होईल 2 महिन्यात.
हां, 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 हां. अरे वाह! <chuckles>
पण मी माझ्या मनाने म्हणलं हे काय 2 महिन्यात व्हायचं नाही, 2 वर्ष लागू दे पण होऊ दे देवा,
<laughs> हो ना, मग काय तुम्ही आता इतक्या दिवस ते सहन करताय म्हटल्यानंतर.
करताय म्हणलं मलाच माहिती आहे ना,
हो ना, हो ना. ज्याची त्यालाच माहीत असतं काय प्रॉब्लेम आहे.
ज्याची त्यालाच माहिती असतं. आणि मग महादेव स्वप्नात आले नुसते असे पिंडी पिंडी म्हणले अभिषेक कर.
अरे बापरे! पिंड स्वप्नात?
हा, अभिषेक ते मग करायचे तिथं होते तर आता इकडं गावाला आल्यावर मग नाही जमत एवढं, मग घरातच करते. पण आपल्या घरात पिंड आहे ना पितळाची, त्याच्यात करते.
हां, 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 हां. हां, हां, हां. त्याच्यावर.
आता रानातच घर आहे आमचं, काय जवळ नाही देव.
हां, हां, हां. बरं.
आणि ते झाल्यावर मग तुम्हाला सांगते, ते बांधण्याच्या ह्याच्यातच मी ही पारायण केलं लागलो 11वा अध्यायाचं.
हां.
7 दिवस काहीच न खाता, फक्त 1 कप चहा आणि 1 कप ग्लास,
अरे बापरे! नाही
त्याच्यातच सांगते तुम्हाला.
खरंच मानलं पाहिजे ताई तुम्हाला.
मग किती पावर दिले असं देवाने.
<chuckles> एवढं थोडं. हो ना, हो ना. अगदी तुमच्या पाठीशी देव उभे राहिले होते की तू खा.
हा हा, फक्त दिसतच नव्हते एवढंच.
हं, हं, हं.
आणि मग
आता आमचं मालक नाही तर ना त्यांना सांगितलं असतं खरं आहे का खोटं आहे. आता कारण आमची दोघांचंच होतं, आम्ही तिथं दोघंच होतो.
हां, हां. नाही तुम्ही का बरं खोटं सांगाल असं नाही का?
हा नाही ना सांगणार.
नाही.
मी बी माळकरी आहे, आम्ही दोघं बी पोरं सोरं खात्या सगळं दिसून ना बाळा नातवंड.
हां, हां, हां.
पंढरीची वारी चालू आहे.
अरे वाह! वाह! आणि मग स्वामी सेवेत तुम्ही कधी आला?
स्वामी सेवा तर मग माझ्या आम्ही इथं नारायणपूर, तिथं कानिफनाथचं मंदिर, तिथं हे असंच देवस्थानचं असं देवात म्हणजे हायच म्हणायचं नाही असं नाही.
नाहीच की हो की तुम्ही आहेच की पहिल्यापासूनच आहे म्हणजे विठ्ठलाची भक्ती करणं, महादेवाची भक्ती करणं.
हा दत्ताची बी करणं. आता मग ह्याच्या ह्या बारणाच्या नंतर गुरुवार धरलेत मी.
हां, हां. आणि दत्ताची भक्ती म्हणजे श्री स्वामी समर्थांचाच अवतार. हो.
स्वामीचे.
हां, हां, हां.
आणि मग आता ते सारा अमृत करते, वाचते, स्वामीची एक माळ जप करते, माझ्या गुरूंचं मंत्र ते करते, तारक मंत्र करते.
हं, हं. हां, हां, हां. हां, हां. आता मिस्टरांचा जो बाहेरचा प्रॉब्लेम होता तो आला का कमी?
तरी ते मी म्हणते रुपया आहे ना त्यातलं 12
थोडा. हां. 12 म्हणजे आता होईल थोड्या दिवसात व्यवस्थित.
थोडं हाय,
हां, हां, हां. हं.
थोडं हाय. म्हणजे आता असं वागण्या बोलण्या बोलण्यावर कळतच ना.
हो ना, हो ना. आता एवढ्या दिवस झालं तुम्ही त्यांच्या बरोबर राहताय म्हणजे.
हा 30, 35, 40 वर्षाचा संसार आहे, कळतेच ना माणसाचं.
हो. ते आहेच की. ज्याची त्याला समजतं लगेच काय बदल झालाय काय नाही तो.
काय नाही झाला
हं, हं.
असा अनुभव. आणि हे पूर्ण झालं मी परत करीन.
<chuckles> नाही त्यांना तारक मंत्राचं पाणी पण देत जा ताई तुम्ही प्यायला.
अहो दररोज करीते मी, दररोज करीते.
दररोज करता ना?
तुम्हाला सांगू का, आता मला छोटा नातू आहे 2 वर्षाचा आणि मोठा आहे 7-8 वर्षाचा.
हां.
म्हणजे लय मध्ये गॅप झाला, म्हणजे मनानेच राहत नव्हतं तिथं
हां, हां.
ते बारक्या पोराला. आणि आमचं मालक नर्मदा मायाच्या 2-3 परिक्रमा केल्या, तिकडे गेलं तर मी त्याला मांडी घेऊन हे गुरुचरित्र वाचल्यात.
अरे वाह!
देवाचं लय येड आहे सगळ्यात पहिल्यापासून.
नाही खूप छान.
बस की काय म्हणतात ना, कोणतं नेमकं कोणतं करू, पण सगळंच करीते आता, तर सगळंच करते, सगळं एकच.
हो, हो, हो. कोणतंही केलं तर म्हणजे करण्याला महत्व आहे ना.
हा पण ती ज्यावेळेस ती लई टेन्शन आलं तेव्हा म्हणायचं आता काय करू, कोणतं करू, काय नको करू, अशी परिस्थिती झाली.
हो. नाही ते जास्त टेन्शन आलं ना हो त्यामुळे.
लई टेन्शन. तुम्हाला सांगते, इतक्या दिवस मी काहीच खाल्लं नाही, काहीच. म्हणजे मी फक्त ही एक कप चहा संध्याकाळी प्रसाद, 7 दिवस मी नुसते दुधावर आणि चहावरच होते. मी कसलंच काय खाल्लं नव्हतं, अन्नाला चिवलेच नव्हतं.
अरे बापरे! तरी तुम्हाला कोण म्हणत नव्हतं की तू जेवून घे की का जेवली नाही काय?
येऊन घे म्हणजे आम्ही दोघंच होतो ना.
हां, हां.
नवरा म्हणत खा, मग ते एवढा राग डोक्यात म्हणलं तर कोण आहे काय मोकळे.
हो. <chuckles> त्रास तुमच्यामुळेच होतोय.
<laughs> हा,
<chuckles> त्यामुळे कसं आहे.
असा अनुभव आहे माझा.
हां, हां. नाही छान अनुभव आहे तुमचा. मी शेअर करते हां.
हा, आणि आता मध्ये ऐका ना एक मिनिट,
हां.
असं साईचंच कार्यक्रम माया ह्याला मोबाईलला तर आलं गेल्या वर्षी माया मनात.
हां.
मी दररोज तेच बघायचे.
हां.
साईबाबा चार वेळा माझ्या स्वप्नात आले, चार वेळा
साईबाबा?
साईबाबा.
हां, हां.
फक्त बघून, बघते बिकते काय नाही, फक्त आपला कार्यक्रम बघून.
अरे वाह! म्हणजे आता साईबाबांचं म्हणजे स्वामींच्याकडूनच दीक्षा त्यांनी घेतलेली आहे ना, ते गुरुच आहेत.
हा हा हा.
स्वामी त्यांचे गुरु आहेत ना.
आता आता नाशिकला गेलतो ना आम्ही, आता ह्या एकादशीला नाही का नाशिकला त्र्यंबकेश्वरला, मागच्या हा पुसाच्या महिन्यात, तेव्हा आम्ही गेलो ना शिर्डीला.
हां. हां, हां. एकादशी. हां. हां, हां. हां.
त्यांना लय गर्दी असते ना, 2-4 तास तरी लागतात नंबरला.
हो, हो, हो. आता तिथं म्हणजे जागृत आहेत ना मग.
हा,
येतात भाविक. हां.
मग आमच्या इथलं एक म्हातारा म्हातारी आणि मी, देवाने मला 10 मिनिटात दर्शन दिलं.
अरे बापरे! एवढे गर्दीमध्ये कसं दिलं?
हा बघा की 10 मिनिटात आम्ही देवापाशी.
कसं काय तुम्हाला काय तो अनुभव आला असेल की कसं नेलं तिथपर्यंत काय?
तिथपर्यंत म्हणजे काय मला बी कळलं नाही. आम्ही ती दोघं नवरा बायको आणि ती आधार कार्ड म्हणली ना, मी दिलं माहिती आहे का तुला दिला का मोबाईल, आणि ती दोघं पुढं त्यांच्या मागं मी बाकीची दिलीच मागं सोडून दिली, काय द्या हाकून, आम्ही गेलो पुढं.
हां. अरे
हा, 10 रुपयाचं फुल घ्यायला मी 20 रुपये दिलं, त्या माणसाने मला 20 रुपये परत दिलं, मी परत दिलं 10 रुपये.
बघा. <chuckles>
म्हणलं का देवाला कशाला, पण देवाने माझ्याकडून 10 रुपयाचं फुलाचं बी पैसे घेतलं नाही.
अरे वाह, वाह, वाह! नाही बघा म्हणजे सेवेमध्ये असलं ना, की म्हणजे याच देवाची मी सेवा करतो आणि याच देवाने मला चमत्कार दाखवावा असं नसतं.
असं
तुम्ही कोणत्याही देवाची सेवा केली ना, की प्रत्येक देव प्रसन्न होत असतो.
असं नसतं. हां. आणि मग हे स्वामींना म्हणलं, स्वामी साईबाबाचं मी नुसतं कार्यक्रम बघत होते, 4 वेळा माझ्या स्वप्नात आले.
हं. हां, हां.
आणि तुम्ही, मी आता दररोज नित्य माझं चुकत नाही, काय अडचण असेल तरच, नाही तर मी दररोज देवाची पूजा करते बाहेर घरातली करता आमचा मालक.
हां. हां, हां, हां.
औदुंबराची आणि तुळशीचं सूर्याची ती एकदम मी माझी पहिली ती पूजा असते.
हां, अच्छा, अच्छा. हां.
आणि म्हणले तुम्ही मला अजून दर्शन दिलं नाही, आणि आले नाही एक दिवस स्वप्नात, म्हणले पड पाया.
<laughs> घे दर्शन माझं.
<laughs> हा लगेच.
<laughs> तुला दर्शन हवं होतं ना, मग पड पाया.
हा हा, मला म्हणले पड पाया.
<laughs> <laughs> बघा किती म्हणजे जवळीक होऊन जाते आहे ना.
हा बघा ना असं मग.
<chuckles>
हा हा हा, किती भारी.
लगेच दर्शन हवं होतं ना. <chuckles> मग आलोय मी दर्शनाला, घे दर्शन.
हा
<chuckles>
आणि म्हणजे स्वामी त्यांच्या रूपात नाही आले, असं आमचं एक बघा सासरे वयस्कर
हां, हां, हां.
असं तसं दिसलं आणि मला म्हणलं पड पाया, आणि मग पडले बाया मी पाया.
<chuckles> म्हणजे त्यांनी
पण मी म्हणले होते आणि त्या दिवशी संध्याकाळी लगेच
हां.
मग म्हणलं ही स्वामीच होते.
हां, हां. म्हणजे कमरेवर हात वगैरे ठेवून दिला होता का असा खाली होता?
तसं नाही, तसं नाही, नाही नाही, आपल्या आपल्या मनुष्य रूपात, देवाच्या रूपात नव्हते.
हां. नव्हते का? हां, हां, हां. पण ते आलेच कारण स्वामीच असे म्हणजे एकदम तडफड बोलत असतात ना.
हा हा दिसले की लगेच म्हणले पड पाया, पाया पडले की गायब झाले लगेच.
हां, हां. म्हणजे आपले स्वामीच ना ते कारण असं म्हणजे स्वामी असे पटकन बोलतात. कधी म्हणजे असे रागाने वगैरे म्हणजे एकदम असं हां, ते असं ताडकन बोलून जात असतात ना ते.
हा ह्याने बरोबर आहे, बरोबर. मग तसंच म्हणलं की मला समोर दिसलं आणि मला म्हणले पड पाया.
हां, ते हां, तसंच आहे स्वामींचं.
मोबाईलमुळेच मी स्वामी सेवेत आले.
हां, हां, हां.
अजून तुम्हाला सांगते, मला माझी अशी मनात जी इच्छा असेल देवाबाबतीत, हा बाकीचं नाही देव काय सांगत मला.
हां, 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 हां. <chuckles>
मला गुरुचरित्र पारायण करायचं होतं तर बाया होईन का माझ्याकडून, कसं काय करू, आपली रानातली कामं, आपलं बारीक बाळ, आणि असं असं मला स्वप्न पडत दिसत दिसत नाही आवाज येतो.
हां, हां, हां.
मला म्हणलं कर कशी होईन तशी वाच आणि फक्त खडीसाखर आण.
अरे वाह!
हा ते एक, आणि अभिषेक करायचं ते बी फक्त आवाजच. अजून मला हे फरदोस,
म्हणजे तुम्हाला असं स्पष्ट आवाज ऐकू येतो?
हा आवाज स्पष्ट, ती इसरत नाही काय नाही,
अरे बापरे!
स्पष्ट आवाज. हा
देवघरामध्ये बसल्यानंतर का पण शेतीत वगैरे काम करत?
नाही मी कुठं बी नाही, झोपल्यावर संध्याकाळी झोप स्वप्नात.
हां, म्हणजे स्पष्ट आवाज येतो स्वप्नामध्ये.
हा अजून हे माझ्या पोरीचं बी आर्थिक अडचण येते, तिला फक्त आरती आरती करायला सांगितली होती ह्याचीच स्वामींच्याच.
अरे वाह! म्हणजे
तर तिला म्हणलं तिथं आरती जवळच आहे सगळं तिचं, आणि तू कापूर देत जा ना आरतीला जात जा, तिथं ते एक सांगितलं.
हां, हां. तिला असं सांगितलं. अरे वाह! आणि तुम्ही गुरुचरित्राचं पारायण मग कसं केलं?
हा अजून ते बारक्या पोराला मांडी घेऊन करायचे सगळं काम करून लवकर उठून.
हां, हां. म्हणजे काय नियम वगैरे हां, तुम्ही एकाच खाल्लं शेवटपर्यंत आहे ना?
हा
हां, ते बरोबर आहे. तुम्ही चहा आणि ते दूधच घेत होता ना?
नाही नाही आत्ता केलं ती तेव्हा ह्याचं केलं शिवलेलं अमृतचं.
अच्छा, अच्छा. हां, हां. आणि ते स्वामींनी सांगितलेलं त्याचं पण नियम वगैरे भरपूर असतात ना?
तेच नियम. मग आमचं मालक तिकडे परिक्रमाला होतं, मी एकटीच होती इथं.
हां, हां, हां. हां, ते नाहीत की पण पहिल्याच वेळ दिवशी जे खातात ते शेवटपर्यंत खायचं असतं असे नियम असतात.
तसं काय नाही पाळलं, आपलं शेतकरीचं कसं असतं जसं असन तसं.
हां. हां, हां, हां. म्हणजे तुम्ही दररोज त्यांना जे काही बनवल ते नैवेद्य वगैरे दाखवत होता का?
हा हा, जसं असन तसं. हा,
आणि तुम्ही दररोज जे बनवल म्हणजे वेगवेगळेच पदार्थ बनवून खात होता?
आम्ही उपास धरला पण जसं असन तसं केलं. आणि मला सांगितलंच होतं जसं जमन तसं कर म्हणून.
अरे वाह! कारण गुरुचरित्राच्या नियमांचं कसं आहे, की काही जे पहिल्या दिवशी खायचं ते शेवटपर्यंत खायचं असतं.
<laughs> हा हा, शेवटपर्यंत खायचं. मग त्याच्यामुळेच मी म्हणायचे कसं काय माझं होईन कसं काय करून, पण मला सांगितलं खडी साखर आण जसं होईन तसं कर म्हणले.
अरे वाह! आणि तुमचा अनुभव ऐकला ना.
आणि आणि इथं गाय नव्हती
हां.
तर 1 किलोमीटर गाय माझ्या दारात आल्या. मी म्हणलं बाया तीन हे केलं चपात्या, एक कुत्र्याला एक कावळ्याला, न आता गायच नाही कुत्र्याला टाकायची म्हणलं आता जाऊ दे गाय नाही तर माझ्या समोर 4-5 गाय आल्या पुढं.
हां. अरे वाह! बघा <chuckles> म्हणजे स्वामींनाच काळजी. <chuckles> नाही आता तुमचा अनुभव ऐकला ना, की खूप लोकांना समजेल, की गुरुचरित्राचं पारायण करत असताना एकच पदार्थ शेवटपर्यंत नाही खाल्ला, तरी देखील स्वामी भक्ती स्वीकार करतात.
काळजी ते तरी चाल. हा जसं हा आपली भक्ती मनातून भक्ती हे महत्वाचं आहे.
हां, भोळी भाबडी भक्ती स्वामी स्वीकार करतात. फक्त स्वच्छ मनाने केलेली पाहिजे.
स्वच्छ मनाने. बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, हे समजेल आता प्रत्येकाला कारण प्रत्येक भक्ताकडून ना खूप काही शिकण्यासारखं असतं.
असतं ना ताई.
हो.
मी आहे ना तुम्हाला सांगते, मी आता या गोष्टीला 2-3 वर्ष झाले तुमच्या पशी आज त्या स्वामी कृपेनेच माझं मन मोकळं केलं.
नाही असू द्या हो, तेवढं आम्हाला म्हणजे ते महत्वाचं आहे. तुमचं मन मोकळं होणं खरोखरच खूप महत्वाचं आहे.
मी सांगते ना आज मोकळं झालं. मी मस्त प्रयत्न करायची बाई. त्या तुम्हाला माहिती असेल ना, त्या मुंबईला राहतात बघा, काय आडनाव बरं त्यांच्या, शिक्षिका आहेत त्या, सुनीता काय राजपूत, त्यांच्यासारखंच बिजी असतो.
हां, सुनीता राजपूत. हां, हां. सुनीता राजपूत. हां, त्यांना
आणि ती नशिबाने मी तुमचा आता नंबर 2-3 वेळा पाहिलाय. मी ते 2-3 वेळा तेव्हा मी रानात पाहिला, पण आता काल मी पाहिला म्हणलं पहिले वेळा लिहून घेऊ दे हा नंबर.
<chuckles>
आणि म्हणजे त्याचा उचित काळात आला तिथं माझं हे मोकळं व्हायचं होतं.
नाही. हो ना, हो ना. खरोखरच ते खूप महत्वाचं आहे. मन मोकळं होणं खूप महत्वाचं आहे.
आहे का नाही?
हो, हो.
आणि सगळ्या देवाच्याच लीला आहेत, काय करा जे आपले प्रारब्ध काय गोष्टी
हो. ते खरोखरच खूप महत्वाचं आहे. आपल्या कधी पण आपल्याकडून एखादं कार्य करून घेणं खूप महत्वाचं आहे.
आहे का नाही?
हो, हो. आणि मी खरोखरच मी स्वतःला भाग्यशाली समजते, की मला त्या कार्यासाठी निवडलं स्वामींनी.
निवड मी सुधीश काय काय नाही का म्हणते स्वामी समर्थ सगळ्यांना सगळ्यांना देवा पाव. मी जे बोलते ना त्यांना म्हणजे देवा ह्यांच्या का पाहिलं, ह्यांना आधी यांच्यावर लक्ष ठेव तू, ही चांगलं कार्य करतात.
<chuckles> हो ना, हो ना.
आहे का नाही?
हो, हो, हो.
कधी रानावनात गेल्या मोबाईल मी चालू करून ठेवते, ते मनानेच लागले एक संपलं की एक लागत राहतं.
हां, हां, हां.
पण असे निवांत हातात मोबाईल असं मी लाईक करतेच.
हां, हां. नाही असे नका. पण मी कधीच सांगत नाही. मी स्वामींना प्रार्थना करत असते.
नाही नाही बरोबर आहे तुमचं.
सर्वांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा, समाधानी ठेवा.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि हेच आपल्याला हवं आहे. काय लाईक, शेअर, सबस्क्राईब काय उपयोग आहे त्याचा? ज्याला वाटेल ती करेल.
काय नाही काय, बरोबर आहे, बरोबर आहे.
प्रत्येक जण सुखी असावा, समाधानी असावा.
समाधानी असावं, बरोबर आहे. परदोष बी मला देवा स्वप्नात येऊन सांगितलं की तू कर म्हणून.
प्रदोष उपवास.
आणि
हां, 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 हां. नाही छान.
ती एखादं आज असते की दुसऱ्या दिवशी जायचं, तिसऱ्या दिवशी असतो.
हां, हां. म्हणजे आळणीत सर्व काही खायचं असतं का?
आळणीत खायचं असतं. आणि परदोष वेळेस दिवस मावळता नाही महादेवाची पूजा करायची असते.
अरे. हां, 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 हां.
असं असतं परदोष. परदोष म्हणजे आपल्याला काय दोष लागले ते निघून जातात.
अच्छा! अरे वाह! मग खूप छान आहे की अहो.
मग तू बी बंद धरा. <laughs>
<laughs> बरं, बरं.
म्हणजे शनिवारचा आला ना शनी,
<laughs> हां.
शनीपासून धरायचं. मग आपल्या इच्छा, कोणी 12 धरतं, कोणी वर्षाचा धरतं, कोणी 3 वर्षाचा धरतं, कोणी कसं धरतं.
हां. ठेवू मी?
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.